थिएटर हे कधीच रिप्लेस होणार नाही हे आय कॅन नव्हन रिप्लेस थिएटर असं आम्ही त्याच्या प्रत्येक स्क्रिप्ट करतो म्हणजे मी शूटिंग वरून जरी रात्री जरी घरी आले असेल तरी आम्ही वाचतो वाचन करतो या निमित्ताने आम्ही एकत्र काम करतो खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी देखील काय झाले ते हळूहळू इन्फ्लुएन्सर वाटतो मग त्यांचं काय होतं हल्ली त्याची एवढी पब्लिसिटी होते हा इन्फ्लुएन्सर एवढे गमवते हा इन्फ्लुएन्सर तेवढे कमवतो तर प्रेक्षक राहील की नाही असं मला वाटतं की सगळेच इन्फ्लुएन्सर होते विराजस आणि मी लिटरली माझ्या अकरा दिवस ना मी एकत्र नाटक करतो तो लिहितो मी बसवतो किंवा मी तो लिहितो मी दोघही बसवतो किंवा तो लिहितो मी काम करतो असं काही बरोबर एकत्र झालंय या ना नाटकाचं नाव आहे शंकर जयकिशन लेखक विराजस कुलकर्णी आणि दिग्दर्शक सूरज पारसनीस शिवानी काम करते आणि अर्थात महेश सराय आणि मी याचे नेपथ्य केले संदेश बेंद्रे आणि म्युझिक अजित आणि गीत क्षितिश पटवर्धन त्यांनी केले गाणे आहेत आणि लाईट्स लाईट्स चव्हाण एकंदर एक लक्ष्मण गोलाने लक्ष्मण आमचं कॉस्ट्यूम केलं लक्ष्मण एकंदरीत एक चांगलं फॅमिली एंटरटेनमेंट करणारं नाटक आहे आता मला असं वाटतं की सूरजने बोलावं त्याचं हो दिग्दर्शनाचा सा पहिला नाटक पहिला नाटक माझं एखादा नशीब असतंय करायचं की पहिलंच नाटक करायला एवढे दिग्गज मंडळी मिळतात आणि विराजसाने मी बरीच वर्ष एकत्र काम करतो त्यामुळे असं काहीतरी नाटक करावं जे आपल्या जवळच आहे जीवाभावाचं आहे आणि दोघांनी वडील हा विषय खूप जवळचा आहे मैत्री हा विषय खूप जवळचा आहे म्हणून या नाटकामध्ये वडील आणि मुलगी यांच्या नात्यावरच आणि दोन मित्रांची अशी एक गंमत आहे लहानपणापासून आपली एक माहिती असते जी खूप वर्ष टिकते आणि टिकल्यानंतर तो माणूस आपल्या आयुष्यातला सदस्य बनतो फॅमिलीचा सदस्य बनतो पण तो सदस्य मधल्या काळात खूप गायब असतो तो गायब झालाय आणि तो अचानक खूप वर्षांनी आलाय तर तो आता आला का आलाय नक्की काय नक्की त्याच्या माग सदस्य आहे काय का अजून त्याला काय म्हणणं आहे त्याच्यात हे सगळं सांगणारं हे नाटक आहे त्यामुळे येऊन त्या एका मैत्रीबद्दलची गोष्ट त्यानंतर त्या वडील आणि मुली यांच्या मैत्रीबद्दलची गोष्ट असं याच्यामध्ये बघायला मिळत शिवाजी <laughs> नाही सूरज म्हणला ते खूप खरंय की नशीब लागतं की इतकी छान सगळी टीम जुळून आली मी आधी भरत सरांबरोबर माझं पहिलं कमर्शियल नाटक केलं होतं वेलकम सिंधिटी दोन हजार सतरा मध्ये आणि त्यानंतर आता पुन्हा माझं दुसरं कमर्शियल नाटक सुद्धा मी त्यांच्याबरोबर करू शकते महेश सरांबरोबर तर मी पहिल्यांदा काम करते आहे तर खरंच माझं सुरतचं भाग्य आहे की आम्ही त्या छान मस्त टीम बरोबर काम करत आहोत आणि माझं यातलं जे कॅरेक्टर आहे ते मी मुलगी आहे भरत सरांच्या कॅरेक्टिंग महादेव करकर यांची मी मुलगी आहे ईशा आणि ही मुलगी अशी आहे की बऱ्याचदा आपलं बाबांशी काही नातंच नसतं मैत्रीचं आपण आईशी खूप क्लोज असतो आपण खूप बोलतो सगळं शेअर करतो पण बाबांशी मात्र फक्त ते जेव्हा आपल्या आपल्याला रागवतात तेव्हा स्वतःला डिफेंड करण्यासाठी म्हणून बोलणं होतं आणि मग ते लहानपणापासून तसंच असतं आणि अचानक आपण मोठे होतो घर सोडून जातो आणि ते नातं जोडायचं राहूनच जातं तर हे तसं राहिलेलं आहे बाबांचं आणि मुलीचं नातं पूर्ण आहे आणि ते पूर्ण करण्याचा ती प्रयत्न करते आहे त्यामध्ये तिला साथ मिळते ती त्यांच्या एका मित्राची जो मित्र अनेक वर्षांनी त्यांच्या आयुष्यात आलाय तिच्या तिला हे माहिती की बाबांना मित्रच नाहीयेत पण आता असा कोणीतरी एक मित्र आलेला आहे जो म्हणतोय की मी बी एफ आहे तर त्यांची एक टीम होते त्या मुलीची आणि त्या आणि पुढे काय होतो ते एकोणीस तारखेनंतर पुन्हा बोला हो हो कारण खूप वर्षांनी काम करतात जवळजवळ एकोणतीस वर्ष झाली म्हणजे खऱ्या अडचणी असं फुल्ले नाटक करत आणि काही नाही भरत हा माझा खूप जुना मित्र आहे मित्र म्हणण्यापेक्षा मी गो लॉंग वे बॅक म्हणजे त्याच्या पहिल्या नाटकापासून मी आणि भरत एकत्र होतो आणि माझं असं म्हणणं आहे की भरत हा खूप खूपच गुणी नट आहे आणि त्यावेळेला भरतसाठी मी काही नाही म्हणू शकलो नाही तर मला नाटक करूया का पटक करूया मी काही वाचलं पण नव्हतं काही <laughs> मला करूया का कर गंमत आहे नाटकातल्या म्हणजे मी काहीच सांगणार नाही आहे नाटकाबद्दल पण ते एक असं नाटक आहे जे तुम्ही पाहिलेलं नाही ते टिपिकल नाटक नाही आहे त्याच्यात फार गंमत आहे म्हणजे ती त्याचं माझं लव्ह रिलेशनशिप तुम्हाला खूप छान बघायला मिळेल नाटकातना आणि खूप यंग टीम आहे ना म्हणजे मला खूप वर्षाने काम करत करतो याचा आनंद आहे आणि आजच्या पिढीची टीम आहे म्हणजे सूरज काय शिवानी काय सुराजस काय आ... त्यामुळे एक गंमत आहे मी एन्जॉय करतोय आणि इन जनरलच नाही मला माझी खात्री हे नाटक लोकांना आवडेल ते मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे कारण ते परत एक टिपिकल नाटक नाही आणि परत पुन्हा पुनराजीवित नाटक नाही मी थोडं काय होतंय की लोक थोडे सेफ भेटतात मी एक पुनराजीवित नाटक केलं पण हे या नाटकाचा फ्रेशनेस आहे तो खरंच लोकांना आवडेल एकतर <णिया> <णिया> सरांनी एक तर सांगितलं त्याप्रमाणे मी एकांकी स्पर्धेत आलोय आणि जी एकांकी हिट झाली ती कॉलेज लेवल पातळीवर हिट होती पण आयुष्यात तेच एकांक्याचं नाटक हिट होणं सर्वश्री सरांचं एक महेश सरांनी मला तिथून हात दिला खरं अर्थ म्हणजे आम्ही एकांकिकेतून व्यावसायिक नाटकात प्रवेश करताना ते सुद्धा मोहनवालान सारख्या मोठ्या फलक निर्मात्याकडे काम करणं महेश्वर पण त्यात निर्माते होते पण ते मोठा हात देणं एक प्रत्येक एकांक स्पर्धेतल्या प्रत्येक कलाकाराला वाटत जसं हे म्हणजे की आमचं नशीब आहे आमचं नशी कारण माझा पण मी पण नशीबार होतो की तेव्हा महेश्वाने आपला हात दिला आणि नाटक झालं देवेंद्र प्रेमचं नाटक आणि तिथून मग एक स्वतःच्या पार उभा राहून आपली स्वतःची डोडदोड चालूच होती बऱ्याच वर्षानंतर हा योग आला खरं तर की जसं हे दोघं म्हणतात की नशीबरत आम्ही मला पण असं वाटतं की मी जेव्हा वाचलं तेव्हा मला खरंच ना प्रामाणिक नाही ना म्हटलं तिथं मला मांजरेकर सर दिसतात बाकी काही नाही तर ते जर त्यांनी हा रोल केला ना तर अजून त्याला न्याय त्या रोलला असं मला वाटत होतं म्हणजे विचारून बघायला काय हरकत आहे म्हणजे एका फंक्शनला सरांना जस्ट विचारलं की असं असं नाटक कराल लगेच हो ते की कुठलं नाटक आहे काय आहे का असं काही नाही एक विश्वासाने त्यांनी हो म्हटलं म्हणाले असं पण नाटक त्यांना आवडणं खूप गरजेचं होतं बाह्या दृष्टीने आणि परत आता आज मला तोच आनंद आहे जर या दोघांना आमच्यासोबत काम करायचा आनंद आहे तसं मला देखील ह्यांच्यासोबत काम करायचा एक वेगळा आनंद आहे कारण आतापर्यंत त्यांना मी कधीच अरे इतक्या वर्षात कधीच केलं नाही स्टेजवर मला अरे तुरी करताना दुसरा शब्द मी पण जरा असं थांबतो विचार करतो कारण आपण एक गुरुतुल्य म्हणून माणसांना काही मान्य करतो बा एक व्यक्ती गुरुतुल्य आहे आदर्श व्यक्ती आहे पण स्टेजवर आल्यानंतर आता त्यातून बाहेर पडून आपले का आपलं वेगळं कॅरेक्टर करायचंय तर त्याचा एक वेगळाच आनंद सध्या मी रिहर्सलमध्ये घेतो अर्थात नाटक येणार त्या नाटकाची गंमत ती नाटकाची मजी लोकांसाठी वेगळी असतात पण रिहर्सलमध्ये ऍक्टर ऍक्टरची एक वेगळी मार्ग असते ना ती बजाल घेऊन ते गाणी मग कुठे कुठे ताम लागतं कुठे ओपन व्हायचं ते रिस्क असतील जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला खूप रिस्पेक्ट करू तेव्हा पण त्या गोष्टी आम्हाला हाताळताना खूप बरं वाटतं आणि सुरेन म्हणून पहिलं नाटक आहे पण मला असं वाटत नाही की त्याचं पहिला खूप केल्यामुळे ना तो खूप छान मदत कडे तिला हँडल करतोय नाटक बसवणं ना सोपं काम नाहीये आणि त्यात थोकं थोडंसं डोक्याला टेन्शन घेऊन बसवणं ना। तेच नाही पण मला महेश्वरांचं कौतुक वाटतं की त्याने कोणी जसं मी त्याला सांगितलं असंच पाहिजे तसं पाहिजे तो त्याच्या पद्धतीने फ्री आहे काम करायला तो त्याच्या पद्धतीने चांगलं करतोय आणि जे करतोय ते आम्हालाही आवडतंय त्यात विशेष त्याचं कौतुक आणि विराज ज्याने नाटक लिहिलंय कधी कधी काय होतं कलाकारांना जेव्हा छान नाटक लिखाणात येतं ना ते एक्स्ट्रा काय करायची गरज वाटत नाही तशा नाटकात ना छान लिहिलं गेलेलं आहे छान त्यांनी त्याची मतं मांडली गेलेली आहेत त्यामुळे असं वाटतं की आम्हाला ते करताना पण ते लाईव्ह वाटते आम्ही जे एन्जॉय करतो गोष्ट त्यामुळे होपचं की नाटक आवडेल सगळ्यांना आणि या तुमच्या माध्यमातून मी सर रसिक प्रेक्षकांना सांगतो की एकोणीस डिसेंबरपासून पासून नाटक येतं एकोणीस वीस एकवीस आणि पुढे लगातार फुलत जिथे जिथे जवळजवळ नाट्यगृह असेल आपण येऊन हा नाटक पाहावं So, नाटकाचं नाव कसं सुचलं मला वाटत महेशरा मी नाटक जेव्हा वाचलो तर मला असं वाटलं की नाव काय तरी विचारलं म्हटलं आपण एक जोडगोळी असते ना आता आणि मला असं शंकर जयकिशन किंवा लक्ष्मीक पॅरलाल शंकर जयकिशन मला हॅप वाटलं तरी लक्ष्मीकांत पॅरलाल हे थोडस मराठी नाव नाही वाटत शंकर जयकेशन आपले आहेत कृष्णाचं नाव आहे त्यामुळे मी आणि त्यामुळे त्याला एक आली शंकर जयकिशनची जा, जा, गाणी आपल्याला एक नॉस्टाइल ज्या नाही येईल पण आपण ते नाटकच वाचलं होतं मला वाटलं दोन मित्रांची नावं असं कोणी चालू असतं जयविरू चालू असत आजच्या काळात म्हटलं तर उद्धव चाललो असत आपण एका मुलाखतीमध्ये म्हटलेलं होतं तो पुढचा जो काही काळ आहे हा पूर्ण रंगभूमीसाठी असेल आणि नाटकांचा असेल चित्रपट परिस्थितीच कसं मी नाटक आता डिरेक्ट केलं होतं काम पडलं करू की नाही आणि फॅक्ट आहे पण इन द नियर फ्युचर हे सगळ्यांनाच माहिती आहे आज ए आयचे जे काही प्रोग्रेस होते त्यात ते काय होणार आहे म्हणजे कोणी आज मान्य करायला तयार नाहीत घाबरून पण ते दॅट इज अ रियालिटी जी आपण फेस करायलाच पाहिजे आणि थिएटर हे कधीच रिप्लेस होणार नाही ए आय कॅन नेवर रिप्लेस थिएटर आणि त्याच वेळेला नेमकं मला भरतने विचारलं विचारलं नाटक करूया आणि मला पण एक चांगलं नाटक मिळणं पण एक खूप डिफिकल्ट असतं आणि ज्याच्यात रोल आपल्याला आवडेल नाटक आवडेल की टीम आवडेल आणि इट वॉज कोन्सिडन्स होता त्याच वेळेला म्हणजे अजून एका नाटकाबद्दल माझं झालं होतं पण ते काहीतरी एक जे फिमेल कॅरेक्टर होतं बरोबर मिळत नव्हतं ते पोस्टपोन होतं आणि अचानक परत नाही विचारलं म्हणजे चला हे करू त्यामुळे पण खूप मजा येते खूप वर्षांनी थिएटर करणं थोडस आपलं काय म्हणत त्याला थिएटर इज अ प्रिपरेशन म्हणजे

अशी प्रत्येकाची वेगळी बिस्त असतातच की पण मी म्हणतो या निमित्ताने आम्ही एकत्र काम करतो ते खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी देखील त्यामुळे मित्र जसं मग अशी म्हटल्याप्रमाणे गुरुतुल्य असेल किंवा मित्र असेल तर हे प्रत्येकाच्या व्याख्या वेगळे आहेत पण काम करताना त्या वाक्याचा बाजूला ठेवून एक नट आणि कोन क्वॉर्क जो असतो ना जो कोणी असेल त्याचे गमत वेगळे असते त्यामुळे मला मगाशी म्हटल्याप्रमाणे तेच की आम्ही जास्त आनंद घेतो या गोष्टीचा पहिल्यांदा नंतर आनंद देणारे आम्हाला माहिती आहे पण ते आनंद घेणं पण आहे ना जसं एखादी एखादं कॅरेक्टर आवडले आणि त्याची मजा घेतो आणि मग लोकांजवळ प्रेझेंट होतो तसं या गोष्टी त्या आम्हाला आमच्या काही गोष्टी आहेत काही जुने किस्से असतील काय असतील त्या आठवण आठवणी काढून किंवा बोलून घेऊन प्रेझेंट करायला आवडत आहे आणि लिहिलं पण त्यांनी इतकं छान ना त्यामुळे ती मजा एक वेगळी येते म्हणजे परत ती गोष्ट सांगणार नाही पण माझ्या येते आणि शिवानी आमची शिवानी खूप अगदी मुली सबात आहे ती पहिले नाटक आम्ही केलं होतं एकत्र तेव्हा देखील ती खूप जेन्युअनली काम करायची म्हणजे मी प्रामाणिकपणे काम पाहिलं होतं तेव्हा की तिचा रोल आणि एकत्र काय इथे देखील ती ज्या पद्धतीने इथे काम करते ही वाटतेच मुलगी ही वाटतेच की, की आता मला अशा पद्धतीला हँडल करते त्याच्या पद्धती हँडल करते म्हणजे त्या रोलप्रमाणे तर मला खूप बरं वाटते की कसं असते आता सर आणि मी काम केलं नसेल तर मला याची स्टाईल माहिती आहे किंवा माझं निधन त्यांना काम माहिती आहे मी कसं करू शकतो शिवानी आमच्या दोघांत मिक्स होऊन शिवानीने तिचं एक वेगळं वर्चस्व निर्माण करणं तर त्या पद्धतीने वर्क करते त्याचं मला कौतुक आहे खूप प्रामाणिक मुलगी आणि स्पर्धेत ना आले परत म्हणते इतके वर्ष स्पर्धा केल्यानंतर एक तो एक तो कॉन्फिडन्स यावा लागतो तो तिच्याकडे मस्त आहे आणि होते चांगलं दोन हजार हे वर्ष तरुण दिग्दर्शकांचं होतं आणि तुझं आज नाव त्याच्यामध्ये सोडलं गेलेलं आहे याबद्दल जाणून घ्यायला आवडेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि तुझं बॉडी या नाटकाच्या ओके अ मला एक एकतर इथपासून सुरुवात करेन की हे दोघ मोठे का आहेत किंवा कलाकार मोठा का असतो हे त्यांच्याबरोबर जवळन काम करताना खूप जाणवत अ हे जे ते मोकळीक देत आहेत किंवा हे जे ह्या त्यांचा इतकं मोठेपणा आहे हा तो त्यांचा जो विश्वास आहे हा विश्वास मला वर्क करतोय काम करायला अजून चांगलं चॅलेंज करणं किंवा हे जे सगळं भाग आहेत वेळोवेळी मी त्यांना विश्वास ओके काय वाटतंय तुम्हाला काय वाटतंय हे जे हे आमच्यात जो संवाद होत होत चाललंय याची गंमत खूप येते आम्हाला आता आता साने मी लिटरली माझ्या अकरावी पासून आम्ही एकत्र नाटक करतो तो लिहितो मी बसवतो किंवा तो लिहितो मी दोघंही बसवतो किंवा तो लिहितो मी काम करतो असं एक बरोबर एकत्र चाललंय या नाटकाच्या निमित्ताने आम्ही असं सुरुवात झाली होती की वरवरचे वर बरोबरचे प्रयोग सुरू होते आणि प्रयोगानंतर आम्ही घरी जाऊन टाइमपास काय पुढचं नाटक काहीतरी करू असं तर कशाबद्दल करू काय वाटतंय आपल्याला आत्ता तर तसं म्हटलं असं मग वडिलांबद्दल आम्ही दोघं गप्पा मारला लागलो दोघांनाही वडील हे खूप दैवत या लेवलचे जवळचं सगळं आहे तर ते मी बोलता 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 एका पॉइंटला पोहचलो की अरे हा मग ह्याच्याबद्दलचं काहीतरी व्हावं आणि मला नेहमी असं वाटतं की बोलता बोलता असं आलं की आपण जेव्हा साठीपर्यंत पोहोचू टिकलो तर म्हणजे हा भाग आहे पण एक साठीपर्यंत पोहोचलो तर त्यावेळेला आपण काय मी आता जे आपण बिंदास असतो कारण मी माझ्या बाबांना बघत आलोय की ते जेव्हा त्यांच्या मित्रांमध्ये जातात तेव्हा ते माझे बाबा हे बाबा बाबा नसून तो एक एन्जॉय करणार दिलखुलास असा माणूस असतो तर ती एक वेगळीच व्यक्ती वाटायला लागते ती गंमत वाटायला लागते मग यावरती काही ते करूयात का कसं व्हावं हो। याबद्दल मग चर्चा करत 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 मग तासन आमचे फोन व्हायचे आम्ही काही काही गोष्टी आमच्या आमच्या इम्प्रोव्हाइस करायचो काय काही गोष्टी करून बघायचो आणि वीरांनी लिटरली लिहिता लिहिता असं झालं होतं की भरत सरांना आपण म्हणलं रे करतील का आपल्यावर म्हणजे ऐकतील का वगैरे असं सगळं झालं होतं पण नशिबाने ते सगळं जुळून आलं सरांना आम्ही ऐकायला गेलो होतो त्यांना आहोत वाचलं असं काय म्हटलं ते आपण महेश सरांना विचारू म्हणून सर म्हणजे मला हे सगळं दोन ही नावं ऑलरेडी जी ज्या प्रकारे यायला लागली होती इट वॉज लाईक की ओके आणि मग हे सगळं आता इतकं मदत करते काम करायला सुद्धा की आपल्याला जे आपल्या ज्या पद्धतीने गोष्ट सांगाविषयी वाटते की व करता यावी आणि करू देणं हा पण फार महत्त्वाचा घटक वाटतो त्यामुळे मी खूप एन्जॉय करतो खूप शिकायला मिळतंय या प्रोसेस मध्ये नाही ऍक्च्युली विराजसनी असं एक पायंडा पाडल्यासारखं आहे की त्यांनी काही लिहिलं की आम्ही त्याचं वाचन करतो म्हणजे त्याला ते वाचन मला करून दाखवल्यामुळे त्याला मदत होते हे जाणून घ्यायला की काय चुकत आहे काय वर्क होत आहे किंवा काय वर्कआउट होत नाही तर असं आम्ही त्याच्या प्रत्येक स्क्रिप्टचं करतो म्हणजे मी शूटिंग वरून जरी रात्री जरी घरी आले असेल तरी आम्ही वाचतो वाचन करतो तर तसं या नाटकाचं केलं होतं वाचन पण तेव्हा माझी सिरियल सुरू होती ऑनेस्टली मला म्हणजे लोकांना असं वाटतं की विराजसने तुझ्यासाठी लिहिलंय का हे कॅरेक्टर तर तसं अजिबात नाहीये मला माहित नव्हतं की मी हे करणार आहे की नाहीये पण नाटक खूप आवडत होतं आणि सूरजनी आणि यांनी खूप छान पद्धतीने ते डेव्हलप केलं होतं आणि मलाही असं वाटतं की कुठेतरी मुलगी म्हणून पण मला अनेक वेळा ह्या सीन्स करताना किंवा इव्हन तालमीमध्ये सुद्धा मला फील होतं की हे माझे पण मुद्दे आहेत आणि जर असं काही कनेक्शन किंवा रिलेशनशिप्स विषयी बोलणार थोडस रोमॅन्टी पलीकडे जाऊन बोलणार असं काही नाटक असेल तर त्याचा आपण भाग व्हावा अशी ऑफकोर्स इच्छा होती आणि, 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 आणि सूरज जसं म्हणला तसं तालमीत आम्हाला खूप शिकायला तर डेफिनेटली मिळतं आहे एक थिएटर वर्कशॉप असल्यासारखंच आहे mm -hmm. या दोघांचीही प्रोसेस बघणं आमच्यासाठी आणि, आणि भरत सर म्हणाले की मी जुळून घेते पण मला असं यात माझं का काहीच हे नाहीये कारण जुळवून घेते म्हणजे तशी त्यांनी स्पेस निर्माण करून दिली आहे म्हणून ते घडतंय आणि म्हणून ते सगळं जुळून घेत आहे फक्त प्रेक्षकांना काय प्रेक्षकांना एक वेगळंच रिलेशन असत प्रेक्षकांबरोबर सिनेमाचं तुम्हाला ते मिळत नाही त्यामुळे नाटक करण्यात वेगळीच काय म्हणतात ऊर्जा असतात कारण ते लाईव्ह तुम्हाला तिथल्या तिथे मिळत असतं त्यामुळे प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने यावं मी एवढं सांगू शकतो की ते डिसअपॉइंट होणार नाही त्यांना नक्कीच ना, ना कुठेतरी नाटक रिलेट करता येईल त्यांना त्याच्याशी आणि म्हणजे एक वेगळंच नाटक लिहिलं आहे विराजसने मला त्याचा आनंद आहे टिपिकल चौकट चौकटीत तशी नाटक लिहि तसं नाटक नाहीये ते वेगळं लिहिलंय आणि ते प्रेक्षकांनी यावं मोठ्या संख्येने आणि आम्ही एक काय म्हणतात ते आवडेल आणि

ज्या नंबर्स इन्फ्लुएन्स येत आहेत तर मला वाटतं सगळेच प्रेक्षक इन्फ्लुएन्सर होणार नाही याची फक्त मला की आता काय झालंय ते हळूहळू इन्फ्लुएन्सर वाटतं मग त्यांचं काय होतं हल्ली त्याची एवढी पब्लिसिटी होते हा इन्फ्लुएन्सर एवढे कमवतोय हा इन्फ्लुएन्स तेवढे एवढे कमवते तर प्रेक्षक राहील की नाही असं मला वाटतं की सगळेच इन्फ्लुएन्सर होते इन्फ्लुएन्सर्स डेफिनेटली हेल्प डेफिनेटली आणि ते त्याची मेहनतही करतात पण त्यांच्या त्यांच्या जागी ठीक आहे म्हणजे आता मला समजा उद्या इन्फ्लुएन्सर असं वाटलं की बिकम पिका त्यांच्या इतका चांगला होईल आपआपली पण काही काही इन्फ्लुएन्सर आता स्टेज शो करायला लागलेत आणि प्रयोगाची तो तो प्रयोग करतात प्रयोगच म्हणतो ना आपण नाहीतरी म्हणजे तुम्ही स्टेजवर तुम्ही प्रयोग का म्हणता ते एक एक्सपेरिमेंट आहे त्याला लिटरल ट्रान्सलेट केलं तर ते त्यांच्या पद्धतीने एक्सपेरिमेंट करतात आणि इज वेलकम स्टेजवर कोणी यावं ऍट हो, द एंड ऑफ द डे समोर बसलेल्या प्रेक्षकांचं मनोरंजन जर का करण्यात यशस्वी किंवा काही एक थॉट मांडण्यात यशस्वी होतील तर एव्हरीबडीज वेलकम